धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवरून आज संतापाची ठिणगी पडली. भाजप आमदार राजेश वानखडे उशिरा पोचल्याने समाजाने त्यांना घेरलं आणि रोष व्यक्त केला. अमरावतीत धनगर समाजाच्या नेत्यांनी आज आमदार राजेश वानखडे यांना घेरलं. वेळ दिल्याप्रमाणेच मी आलो असा खुलासा वानखडे यांनी केला असला तरी समाज नेते दिलीप एडतकर यांनी थेट प्रश्न विचारत संताप व्यक्त केला.
भाऊ वानखडे धनगर समाजाचे हे शिष्टमंडळ आहे, हे साकडं आहे. देवाभाऊने दोन हजार चौदाला कॅबिनेट मीटिंग मध्ये, पहिल्या कॅबिनेट मध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ असं म्हटलं होतं, परंतु अद्याप त्यांनी ते आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यांना आमच्या आम्हाला दिलेल्या आश्वासनाचा विसर पडलेला आहे. तो जो विसर आहे, आरक्षणाचं आश्वासन दिल्यानंतर हे आश्वासन पाळले गेलेले नाही. महाराष्ट्रात धनगर समाज फार मोठ्या संख्येने आहे, परंतु आज अत्यंत दुःखाची गोष्ट आहे की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. दोन सप्टेंबरचा जी आर काढून मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण देण्यात आलेलं आहे. मराठ्यांचा समावेश कुणब्यांमध्ये झालेला आहे. या विदर्भात मुख्यत्वे कुणबीच आहे, त्याच्यामुळे आमचा आणि कुणबी समाजाचं सख्य आहे, परंतु मराठा समाज जो आहे त्याला ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये अशी सर्वत्र भावना आहे. आणि हे करत असताना दोन सप्टेंबरचा जी आर काढण्यात आला. मराठ्यांना मलिदा आणि धनगरांना धतुरा असं आपल्या शासनानं कार्यक्रम राबवलेला आहे. त्याच्यामुळे हा कार्यक्रम त्वरित बंद करावा. जसं त्यांना आपण आरक्षण दिलं, त्यांच्यासाठी जसं जी आर काढला, हैदराबाद गॅझेटियरचा त्यांच्यासाठी जसा आधार घेतला, तसा धनगरांसाठीही हैदराबाद गॅझेटियरचा आधार घ्यावा. आणि हे सर्व आपण देवाभाऊंना सांगावं. तुमचं आमचं काही भांडण नाही, आमची मागणी आरक्षणाची आहे. हा इथे जो जमाव जमलेला आहे हा धनगर म्हणून आलेला आहे, याच्यात कोणता पक्ष नाही, याच्यात कोणती संघटना नाही, सर्व एकत्रित धनगर आहे. आणि तुम्ही आमचे आमदार आहात, तुम्ही कोणत्या पक्षाचे आमदार आहात असं आम्ही म्हणत नाही. तुम्ही एकदा निवडून आल्यानंतर तुम्ही आम्हा सर्वांचे आमदार झालेले आहात. आणि म्हणून आपल्याला आग्रहाची विनंती आहे, प्रेमाचं साकडं आहे की तुम्ही आमची मागणी ही देवाभाऊंकडे द्या. एस टीची मागणी आमची पूर्वापार आहे, परंतु कोणत्याच सरकारने आम्हाला एस टीचं दिलं नाही. एस टीचं आम्हाला दिलं, पण ते तुटपुंज आहे, कमी आहे. आणि म्हणून एस टीची मागणी आमची मंजूर करावी आणि एक इतिहास घडवावा देवाभाऊंनी असं आम्हाला वाटतं. आणि हेच मागणं आमचं आपण मुख्यमंत्र्यांचं पोहोचवावं ही नम्र विनंती.
देवाभाऊंनी दिलेलं आश्वासन पूर्ण झालं नाही. दोन सप्टेंबरचा जी आर काढून मराठ्यांना आरक्षण दिलं, मात्र धनगरांना डावललं, असा आरोप एडतकरांनी केलाय. मराठ्यांना मलिदा, धनगरांना धतुरा असं सरकारनं केलंय, असा थेट हल्ला समाज नेत्यांनी केलाय. आमचं भांडण नाही, हा आरक्षणाचा मुद्दा आहे. आमची मागणी देवाभाऊंपर्यंत पोहोचवा, असं समाजाने स्पष्ट केलं. यावर उत्तर देताना आमदार राजेश वानखडे यांनी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला आपलं समर्थन जाहीर केलं. धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. एस टी प्रवर्गात आरक्षणासाठी मी प्रयत्न करणार आहे. हिवाळी अधिवेशनात हा मुद्दा मांडणार, असं वानखडे यांनी स्पष्ट आश्वासन दिलं.
साहेब.
आजच्या या धरणं आंदोलनाच्या निमित्तानं जमलेले सर्व धनगर समाजाचे समाज बांधव, माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जो आपल्याला शब्द दिला होता तो शब्द आम्हाला सुद्धा सगळ्या सर्वांना मान्य आहे. परंतु मधल्या काळात जे मराठा समाजाचं आंदोलन झालं आणि त्या मराठा समाजाच्या आंदोलनाच्या मध्ये हैदराबाद गॅझेटच्या नुसार मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं असा जो काही निर्णय शासनानं घेतला तो नियमाप्रमाणे घेतला असावा असं मला वाटते. परंतु कुठेही धनगर समाजावर अन्याय होऊ नये आणि धनगर समाजाला दिलेला शब्द देवाभाऊंनी पाळावा अशी आग्रहाची भूमिका आम्ही सर्व आमदार विदर्भातले, महाराष्ट्रातले सर्वजण घेणार आहोत. आपण जे आम्हाला विनंती केली की धनगर समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे, त्यासाठी सगळ्या सर्वांची जी आग्रही भूमिका आहे त्या भूमिकेला माझं समर्थन आहे. आणि काम पडलं तर आपण स्वतः आम्ही सुद्धा तुमच्या या आरक्षणात सहभागी होऊ, आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी होऊ, तुमच्या तुमच्या पाठीशी सर्वजण उभे राहू.
धन्यवाद वानखडे साहेब.
कारण हा भटका भटका विमुक्त समाज आहे, याला कुठेतरी आपण न्याय दिला पाहिजे असं माननीय मुख्यमंत्र्यांचंही म्हणणं आहे. काही काळा त्रुटीमुळे किंवा आणखी काही अडचणीमुळे ते पूर्ण करू शकले नसतील, परंतु आपण सर्वजण मिळून या समाजाला या एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी सर्वजण मिळून प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.